नमस्कार, अडीचच्या बातमीपत्रात मी पर्णिका हेदवकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. दिल्लीच्या तीन महानगरपालिका निवडणुकांच्या मतमोजणीत भाजपची विजयी घोडदौड, आपला मोठा हादरा तर काँग्रेसचा धुव्वा. दिल्लीकरांनी दाखवलेल्या विश्वासाबद्दल भाजपकडून जनतेचे आभार, तर काँग्रेसच्या अजय माकन आणि आपच्या अल्का लांबा यांचा राजीनामा. नकारात्मक राजकारणाला पाठिंबा मिळत नाही हे आज दिल्लीच्या जनतेनं दाखवून दिलं, अमित शहा यांचा विरोधकांना टोला. पिंपरी चिंचवड इथं आजपासून भाजपच्या राज्य कार्यकारिणीची दोन दिवसीय बैठक. मुंबई शेअर बाजार आणि निफ्टी निर्देशांक विक्रमी पातळीवर, निर्देशांकात लक्षणीय वाढ. श्रीलंकेचे पंतप्रधान रनिल विक्रमसिंघे पाच दिवसांच्या भारत दौऱ्यावर, उभय देशांमध्ये आर्थिक सहकार्य विषयक सामंजस्य करार. गोंदियाच्या राष्ट्रीय उड्डाण प्रशिक्षण संस्थेचं विमान वैनगंगा नदीत कोसळून झालेल्या अपघातात दोन जण ठार. आणि चीनमध्ये सुरू असलेल्या आशियाई अजिंक्यपद बॅडमिंटन स्पर्धेत पहिल्याच फेरीत सायना नेहवालचा धक्कादायक पराभव, पी व्ही सिंधूचं आव्हान कायम. आणि आता पाहूयात सविस्तर वृत्त. दिल्लीतल्या तीनही महानगरपालिका निवडणुकांमध्ये भाजपची मोठा विजय मिळवण्याकडे वाटचाल सुरू आहे. आतापर्यंत हाती आलेल्या निकालांनुसार दोनशे सत्तर पैकी भाजपनं एकशे तीन जागांवर विजय मिळवला आहे. आम आदमी पक्षाला सव्वीस तर काँग्रेसला आठ जागांवर विजय मिळाला आहे. पूर्व दिल्ली महानगरपालिकेत भाजपनं आतापर्यंत सत्तावीस जागा जिंकल्या आहेत, तर आम आदमी पक्षाला केवळ सहा जागांवर विजय मिळाला आहे. काँग्रेसलाही सहा जागा मिळाल्या आहेत. उत्तर दिल्ली महानगरपालिकेत भाजपनं पस्तीस जागा जिंकल्या आहेत, तर आम आदमी पक्षाला केवळ पंधरा जागांवर विजय मिळालाय. दक्षिण दिल्ली महानगरपालिकेत भाजपनं एक्केचाळीस जागा जिंकल्या आहेत. आम आदमी पक्षाला पाच तर काँग्रेसला सात जागांवर विजय मिळाला आहे. या विजयाबद्दल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दिल्लीत भाजपचं अभिनंदन केलं आहे. दिल्ली महानगरपालिकेच्या निकालांचा हा कल पाहता भाजप विकासाच्या मार्गावर वाटचाल करत असल्यामुळेच दिल्लीत यश मिळालं, अशी प्रतिक्रिया माहिती आणि प्रसारण मंत्री व्यंकय्या नायडू यांनी दिली आहे. भाजपवर जनतेचा विश्वास वाढत असल्याचं भाजप नेते आणि केंद्रीय मंत्री हर्षवर्धन यांनी म्हटलं आहे. दिल्लीकरांनी दाखवलेला विश्वास सार्थ ठरवण्यासाठी लोकांमध्ये जाऊन काम करणार असल्याचं दिल्लीचे भाजपा प्रदेशाध्यक्ष मनोज तिवारी यांनी सांगितलं.
मोदी जी के साथ, मोदी जी का हाथ पकड़ के उनके साथ मिलके विकास के रास्ते पर, उसी एजेंडा पर आगे चलना चाहते हैं. ये मूड ऑफ the nation है. इसलिए लोगों ने यहाँ तीसरी बार भी भारतीय जनता पार्टी को एक ऐतिहासिक विजय दिलाया. इसके लिए मैं दिल्ली नगरवासियों को धन्यवाद देना चाहता हूं. मैं आश्वासन देना चाहता हूं, केंद्र सरकार दिल्ली में जो स्थानीय इकाई है उनको साथ मिलकर दिल्ली का विकास के लिए पूरा प्रयास करेंगे, पूरा मदद करेंगे.
देश की राजधानी दिल्ली की जनता के मन में भारतीय जनता पार्टी के प्रति और हमारे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी और हमारे पार्टी अध्यक्ष अमित शाह जी के प्रति और भाजपा की नीतियों के प्रति बहुत अधिक श्रद्धा का और सम्मान का भाव है. बहुत ज्यादा विश्वास है भाजपा की नीतियों में और प्रधानमंत्री जी के नेतृत्व में ऐसा लगता है कि दिल्ली के लोग भारत की राजधानी को भी उसी दिशा में तेजी से आगे ले जाना चाहते हैं जिस दिशा में नरेंद्र मोदी जी भारत को बहुत तेजी से ऊंचाइयों की ओर ले जा रहे हैं.
ये जीत नरेंद्र मोदी जी के तीन साल के सरकार के कार्य, उनकी नीतियों की है, हमारे राष्ट्रीय अध्यक्ष भाई अमित शाह जी की योजनाओं की है, भारतीय जनता पार्टी के दिल्ली के कार्यकर्ताओं की है, उनके मेहनत की है. और ये जीत मूलतः दिल्ली की दिल्ली को सकारात्मक रूप से आगे बढ़ते देखने वाले दिल्ली की जनता की है.
आम आदमी पक्षानं मात्र दिल्लीतल्या पराभवासाठी ईव्हीएम मशीनला जबाबदार धरलं असून दिल्लीत मोदी लाट नाही तर ईव्हीएम मशीनची लाट आहे, अशी प्रतिक्रिया आपचे नेते गोपाल राय यांनी दिली आहे. दिल्लीतल्या पराभवाची नैतिक जबाबदारी स्वीकारत दिल्लीचे काँग्रेस अध्यक्ष अजय माकन आणि आपच्या आमदार अलका लांबा यांनी पक्षश्रेष्ठींकडे राजीनामा दिला आहे. देशवासी कोणत्याही प्रकारच्या नकारात्मक राजकारणाला पाठिंबा देत नाहीत हे आज दिल्लीच्या जनतेनं दाखवून दिलं असं सांगत भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष अमित शहा यांनी आज विरोधकांना टोला लगावला. अमित शहा सध्या पश्चिम बंगालच्या दौऱ्यावर आहेत. कोलकात्यात घेतलेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते. दिल्ली महानगरपालिका निवडणुकीत भाजपला भाजपला मोठ्या संख्येनं निवडून दिल्याबद्दल त्यांनी दिल्लीकरांचे आभार मानले. दोन हजार पंधरा साली विधानसभा निवडणुकीत ज्या ईव्हीएम मशीनद्वारे झालेल्या मतदानामुळे अरविंद केजरीवाल जिंकून आले, त्याच ईव्हीएम मशीनवर ते आता प्रश्नचिन्ह का उपस्थित करत आहेत असा प्रश्न त्यांनी केला. दिल्लीच्या आजच्या निकालांनी भाजपच्या विजय रथाला पुढे नेलं आहे असं शहा म्हणाले.
नकारात्मक राजनीति नहीं चलेगी, बहानेबाजी की राजनीति नहीं चलेगी, सकारात्मक तरीके से विकास के रास्ते पर सबको साथ लेके चलने वाली राजनीति चलेगी। और दिल्ली की जनता ने मोदी जी की तीन साल की जो कामकाज है सरकार का, उस पर एक प्रकार से मोहर लगाया है। इसलिए मैं दिल्ली प्रदेश भारतीय जनता पार्टी के अध्यक्ष श्री मनोज तिवारी के नेतृत्व में दिल्ली के सभी कार्यकर्ताओं को हृदय से बधाई देता हूं और दिल्ली की जनता का बहुत बहुत मन से धन्यवाद करता हूं।
दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत जास्तीत जास्त जागा मिळवण्याच्या उद्देशानं भाजप प्रयत्नशील आहे असं त्यांनी सांगितलं. त्यांनी पश्चिम बंगालमध्ये अपेक्षित विकास न झाल्याबद्दल तृणमूल काँग्रेसवर टीकेची झोड उठवली. भारतीय जनता पक्षाच्या राज्य कार्यकारिणीची दोन दिवसीय बैठक आजपासून पुण्यात सुरू होत आहे. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या हस्ते या बैठकीचं उद्घाटन होईल. बैठकीला मुख्यमंत्र्यांसह राज्यातले भाजपचे पासष्ट जिल्हाध्यक्ष, खासदार, आमदार आणि पदाधिकाऱ्यांसह आठशे जण उपस्थित राहणार आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत भाजपला मिळालेल्या यशाच्या पार्श्वभूमीवर ही बैठक होत आहे. तर सत्तावीस एप्रिल रोजी बैठकीचा समारोप होणार आहे. मुंबई शेअर बाजाराच्या निर्देशांकानं आज दुपारच्या सत्रात तीस हजाराचा विक्रमी टप्पा पार केला असून निर्देशांकात एकशे पंचावन्न अंकांची उसळी घेत तीस हजार एकशे अठरा अंकांचा उच्चांक गाठला. राष्ट्रीय शेअर बाजाराच्या निफ्टीतही बेचाळीस पूर्णांक ऐंशी शतांश अंकांची वाढ होऊन तो नऊ हजार तीनशे सत्तावन्नवर पोहोचला. राष्ट्रीय शेअर बाजाराच्या निर्देशांकाचाही हा उच्चांक आहे. मुंबई शेअर बाजाराच्या निर्देशांकानं यापूर्वी चार मार्च दोन हजार पंधरा रोजी तीस हजार चोवीस अंकांची उच्चांकी पातळी गाठली होती. त्यानंतर दोन वर्षांनी निर्देशांकानं ही पातळी ओलांडली आहे. किरकोळ गुंतवणूकदारांनी खरेदीवर भर दिल्यानं तसंच परदेशी भांडवलाचा ओघ वाढल्यामुळे निर्देशांक वधारला. तसंच अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या संभावित कर सुधारणेच्या घोषणांनी शेअर बाजारात तेजी दिसून आली. याचा सकारात्मक परिणाम आशियाई शेअर बाजारावरही दिसून आला. डॉलरच्या तुलनेत रुपयाचं मूल्यही वाढून आता चौसष्ट रुपये एकोणीस पैसे इतकं झालंय. गेल्या एकवीस महिन्यातला हा उच्चांक आहे. शेअर बाजारात झालेल्या या तेजीसंदर्भात अर्थतज्ज्ञ दीपक घैसास यांनी दूरध्वनीवरून अधिक माहिती दिली.
सर्वात उच्चांक बी एस सीने गाठलाय किंवा एन एस सीमध्ये सुद्धा. तर त्याची कारणं बरीच आहेत. सगळा डिमॉनिटायझेशनचा इफेक्ट जाऊन आता चौथ्या क्वार्टरचे जे रिझल्ट म्हणजे मार्च एंडिंगचे जे रिझल्ट आहेत आणि याबरोबरच पूर्ण वर्षाचे रिझल्ट जे येत आहेत आता कंपन्यांचे, ते कंपन्यांचे रिझल्ट आणि त्याच्याबद्दल असलेल्या अपेक्षा यामुळे पहिल्या प्रथम खूप तेजी बाजारात आलेली आहे आणि त्यामुळे साधारण शेअर मार्केट आता वरती जाताना दिसत आहे. दुसरा त्याचा इफेक्ट असाही आहे की जीएसटी आता जुलैपासून जर का लागू झालं तर बरेचसे अनऑर्गनाइज सेक्टर जे सेक्टरमध्ये काम करणारे जे उद्योग आहेत ते उद्योग ऑर्गनाइज सेक्टरच्या बरोबर कॉम्पीट करायला लागतील, कारण त्या सगळ्यांना जीएसटी नेटवर्क खाली जीएसटीच्या जाळ्यामध्ये ते सगळे लोक येतील. त्यामुळे ह्या ऑर्गनाइज सेक्टरमध्ये असणाऱ्या जीएसटी पे करणाऱ्या कंपन्या या ग्रोथ किंवा सेल्स हा वाढू लागेल पुढच्या दोन क्वार्टरमध्ये किंवा तीन क्वार्टरमध्ये जीएसटी इंट्रोड्यूस झाल्यानंतर. त्यामुळे त्या कंपन्यांचे भाव वरती येताना दिसत आहेत. बँकिंग सेक्टरमध्ये पब्लिक सेक्टर बँक साधारण सत्तर टक्के बँकिंग करतात भारतामध्ये, पण हा शेअर त्यांचा जो जगामध्ये सर्वात जास्त आहे. तर प्रायव्हेट सेक्टर बँकांकडून अशी अपेक्षा आहे की तो मार्केट शेअर ते आता प्रायव्हेट बँका टेक्नॉलॉजीच्या मुळे जास्तीत जास्त ग्रॅब करायला किंवा ओढायला स्वतःकडे सुरुवात करतील. त्यामुळे बँकिंग सेक्टरही प्रायव्हेट बँकिंग एस्पेशली शेअरचे भाव वरती जाताना दिसत आहेत. आणि अफोर्डेबल हाऊसिंग आणि इन्फ्रास्ट्रक्चर या दोन गोष्टींमध्ये जे सरकारने आता पावलं उचललेली आहेत त्यामुळे त्या रिलेटेड ज्या ज्या कंपन्या आहेत इन्क्लुडिंग हाऊसिंग फायनान्स त्या कंपन्यांचे भाव वरती येतात. आणि या क्षेत्रामध्ये जर का सरकारने खर्च करायला सुरुवात केली आणि इन्व्हेस्टमेंट व्हायला लागल्या तर या सगळ्या कंपन्यांच्या सेल्सला खूप पुढावा मिळणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचं त्याहून कारण म्हणजे पॉलिटिकल स्टॅबिलिटी, एक राजकीय स्थैर्य आता देशामध्ये दिसत आहे. त्यामुळे त्या स्थैर्यामुळे कोएलिशन नसल्यामुळे सरकारच्या ज्या ज्या काही पॉलिसीज आहेत त्या पुढे रेटायला किंवा आणखीन परदेशातली गुंतवणूक भारतात आणायला हे सर्व पोषक वातावरण निर्माण होत आहे. आणि या येणाऱ्या वर्षामध्ये जीडीपी साधारण साडेसात ते आठ टक्क्यापर्यंत जायची शक्यता निर्माण झाली आहे आणि ही तेजी मला वाटतं पुढचे एक दोन तीन क्वार्टर्स तरी कायम राहील अशी एक अपेक्षा आहे.
भारत आणि श्रीलंका यांच्यात आज नवी दिल्ली इथं आर्थिक सहकार्यविषयक सामंजस्य करार झाला. श्रीलंकेचे पंतप्रधान रानिल विक्रमसिंघे आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत हा करार करण्यात आला. श्रीलंकेतल्या त्रिंकोमाली बंदरातल्या विकासामध्ये भारतीय कंपन्यांची गुंतवणूक, एल एन जी ऊर्जा प्रकल्प आणि टर्मिनलची उभारणी, कोलंबो बंदराला पाईप गॅसचा पुरवठा आणि श्रीलंकेच्या उत्तर आणि पूर्व भागात महामार्ग आणि रेल्वे प्रकल्प आदी या बाबींचा या करारात समावेश आहे. रानिल विक्रमसिंघे भारताच्या पाच दिवसांच्या दौऱ्यावर असून काल त्यांचं नवी दिल्लीत आगमन झालं. भारताशी आर्थिक सहकार्य बळकट करण्याची श्रीलंकेची इच्छा आहे असं विक्रमसिंघे यांनी म्हटलं आहे. विक्रमसिंघे यांच्या या दौऱ्यात आर्थिक आणि तांत्रिक सहकार्य आणि दोन्ही देशांच्या मच्छीमारांचा मुद्दा या विषयांवरही चर्चा अपेक्षित आहे. भारत आणि अर्मेनिया यांच्यातल्या द्विपक्षीय संबंधांना चालना देणारे तीन महत्वाचे करार उपराष्ट्रपती हामिद अन्सारी यांच्या अर्मेनिया दौऱ्यात करण्यात आले. सांस्कृतिक सहकार्य, युवक कल्याण व्यवहार आणि अंतराळाचा शांततापूर्ण उद्देशानं वापर या क्षेत्रातले हे करार आहेत.
हामिद अन्सारी यांनी काल अर्मेनियाच्या वरिष्ठ नेत्यांशी विविध मुद्द्यांवर चर्चा केली. या दोन देशातल्या संबंधांच्या रौप्य महोत्सवी वर्षात द्विपक्षीय संबंध अधिक बळकट करण्याचा भारताचा उद्देश असल्याचं परराष्ट्र व्यवहार मंत्रालयाच्या सूत्रांनी सांगितलं. अन्सारी यांनी अर्मेनियाचे राष्ट्राध्यक्ष सर्ज सर्ग्या सर्क्स्यान यांना राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांच्या वतीनं भारत भेटीचं निमंत्रण दिलं आहे. तर अर्मेनियाचे परराष्ट्रमंत्री एडवर्ड नेलबांदियन यांनी भारताच्या परराष्ट्र व्यवहार मंत्र्यांना अर्मेनिया भेटीचं निमंत्रण दिलं आहे. अंतराळाच्या शांततापूर्ण वापरासाठी भारत अर्मेनियाला उपग्रह निर्मितीमध्ये मदत करणार आहे. तसंच शेती आणि इतर कामांमध्ये सुदूर संवेदन तंत्रज्ञानाचा वापर करण्याचं प्रशिक्षण देणार आहे. भारतीय चित्रपट उद्योगाला चित्रीकरणासाठी येण्याचं निमंत्रणही अर्मेनियानं दिलं आहे. गोंदियाच्या राष्ट्रीय उड्डाण प्रशिक्षण संस्थेचं विमान कोसळून झालेल्या अपघातात आज दोन जणांचा मृत्यू झाला. आज सकाळी हे विमान प्रशिक्षणाच्या उड्डाणावर असताना गोंदिया जिल्ह्यात महालगाव देवरी इथं वैनगंगा नदीत कोसळलं. यावेळी या विमानात वरिष्ठ प्रशिक्षक रंजन गुप्ता आणि प्रशिक्षणार्थी हिमानी गुरदयाल सिंग होते. या दोघांचाही जागीच मृत्यू झाला असल्याचं पोलिसांनी सांगितलं. देवरी ते मध्य प्रदेशातील लावणी या गावात जाण्यासाठी या ठिकाणी रोपवे तयार करण्यात आला होता. या रोपवेला विमान अडकून हा अपघात झाला अशी माहिती पोलिसांनी दिली. शेतकऱ्यांच्या मालाला बाजारपेठ मिळण्यासाठी मूल्य साखळी विकसित करणं गरजेचं आहे आणि सरकारचं त्याला प्राधान्य आहे असं प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं. मुंबईत आयोजित नाबार्डच्या बैठकीत ते बोलत होते. शेतमाल व्यवस्थापन आणि त्यासाठी तंत्रज्ञान विकसित करणं यासाठी सरकार गेल्या दोन वर्षांपासून काम करत आहे. सध्या तुरीचा प्रश्न निर्माण झालाय. तुरीचा दीर्घकाळ साठा करणं शक्य नाही आणि आपल्याकडे तशी व्यवस्थाही नाही. त्यामुळेच मूल्य साखळीमार्फत तूर विकली जाईल अशी व्यवस्था करायला हवी असं मुख्यमंत्री म्हणाले. जलसाठा क्षमता वाढवण्यासाठी पायाभूत सुविधा नसणं ही शेतीपुढची मोठी समस्या आहे. सिंचन ही कृषी क्षेत्रातली मोठी गुंतवणूक आहे, त्यामुळे गेल्या दोन वर्षात सरकारनं यावर भर दिला असंही मुख्यमंत्री म्हणाले. देवगड हापूस आंब्याला जी आय मानांकन अर्थात भौगोलिक संकेतांक प्राप्त झाला आहे. या मानांकनानंतर देवगड हापूसच्या चवीवर अधिकृत शिक्कामोर्तब झाल्यामुळे हापूस प्रेमींची फसवणूक न होता त्यांना अस्सल हापूसची चव चाखायला मिळणार आहे.
जी आय मानांकन मिळवण्यासाठी देवगड तालुका आंबा उत्पादक सहकारी संस्थेनं बौद्धिक संपदा संचालनालयाकडे दोन हजार बारा साली अर्ज केला होता. देवगड हापूसचा ऐतिहासिक उल्लेख आणि शास्त्रीय पुराव्यांची मागणी बौद्धिक संपदा संचालनालयानं संस्थेकडे केली होती.
झोपा.
त्याचबरोबर देवगड हापूस आंबा फळाचा विशिष्ट सुगंध आणि मधुर चव या संदर्भात शास्त्रीय पुरावेही सादर करण्यात आले.
जिओग्राफिकल इंडिकेशन अर्थात जीआय मानांकन हे एखाद्या विशिष्ट भौगोलिक क्षेत्रातल्या कृषी उत्पादनांना दिलं जातं. त्या अंतर्गत चव, सुगंध या गुणवैशिष्ट्यांची चाचणी तसंच ऐतिहासिक पार्श्वभूमी तपासली जाते. त्या निकषांवर देवगड हापूसला जीआय मानांकन देण्यात आलं.
जसं पेटंट असतं तर त्याच पद्धतीने भौगोलिक मानांकन करण्याची एक पद्धत आहे आणि त्याचं वैशिष्ट्यपूर्ण तुमच्या गोष्टीला ते जागतिक पातळीवरती मान्यता देतात आणि ती बौद्धिक संपत्ती समजून त्याविषयी काही निकष त्यांनी लावून इतरांना मग त्याचं कॉपी करता येत नाही किंवा त्या नावाने ते विकता येत नाही, त्यावर जागतिक पातळीवरती बंधनं येतात.
हापूसच्या नावाखाली गुजरात, कर्नाटकसारख्या राज्यांमधल्या आंब्याची सर्रास विक्री केली जाते. त्याचा फटका देवगडच्या हापूस उत्पादक शेतकऱ्यांना बसत होता. मात्र जीआय मानांकनामुळे आंबा उत्पादक सहकारी संस्थेला बनावट फळ विक्रेत्यांवर कारवाईचे कायदेशीर अधिकार मिळतील.
आंबा बागायतदारांचा एक ट्रेडमार्क म्हणजे देवगड हापूसच्या नावाखाली जी विक्री होते आहे, रत्नागिरी हापूस, बेळगाव हापूस, राजरोसपणाने देवगड हापूस म्हणून विकला जातो मार्केटमध्ये. ग्राहकांची फसवणूक होते, ग्राहकांची फसवणूक टळेल, शेतकऱ्यांचा फायदा होईल आणि शेतकऱ्यांना जास्तीत जास्त पैसे मिळतील.
देवगडबरोबरच रत्नागिरी हापूसला सुद्धा जीआय मानांकन देण्यास जीआय रजिस्ट्रीनं अनुकूलता दर्शवली आहे. येत्या महिनाभरात या संदर्भात बौद्धिक संपदा संचालनालयाकडून अधिसूचना जारी केली जाईल.
देशात यंदा चांगला पाऊस होण्याचा अंदाज आहे. या पार्श्वभूमीवर दोन हजार सतरा अठरा या वर्षात देशात सत्तावीस कोटी एकोणीस लाख टनांहून अधिक अन्नधान्याच्या उत्पादनाचं उद्दिष्ट ठेवण्यात आल्याचं केंद्रीय कृषी मंत्री राधामोहन सिंह यांनी सांगितलं. नवी दिल्लीत खरीपाच्या शेतीसंदर्भात आयोजित एका राष्ट्रीय परिषदेत ते बोलत होते. अन्नधान्याचं यंदाचं अपेक्षित उत्पादन हे गेल्या वर्षीच्या तुलनेत पाच पूर्णांक ब्याऐंशी शतांश टक्के अधिक असल्याचं त्यांनी सांगितलं. जूनमध्ये संपणाऱ्या कृषी हंगामात गव्हाचं उत्पादन नऊ कोटी ऐंशी लाख टन इतकं विक्रमी होईल असा अंदाज आहे, असंही ते म्हणाले. काँग्रेस, राष्ट्रवादीसह विरोधी पक्षांनी सुरू केलेल्या संघर्ष यात्रेनंतरही कर्जमाफी दिली नाही तर मंत्रालयाला घेराव घालू असा इशारा विरोधी पक्षनेत्यांनी दिला आहे. कोल्हापूर इथं संघर्ष यात्रेनिमित्त झालेल्या शेतकरी मेळाव्यात ते बोलत होते. यावेळी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते पृथ्वीराज चव्हाण उपस्थित होते. या संघर्ष यात्रेचा तिसरा टप्पा कालपासून कोल्हापुरात सुरू झाला. युपीएचं सरकार असताना बहात्तर हजार कोटी रुपयांची कर्जमाफी दिली होती. सध्याचं भाजपचं सरकार उद्योजकांचं कर्ज माफ करतं, मात्र शेतकऱ्यांना कर्जमाफी देत नाही असा आरोप तटकरे यांनी केला. ही संघर्ष यात्रा कोणत्याही राजकीय हेतूनं प्रेरित नाही, तर हा शेतकऱ्यांच्या हक्कासाठीचा संघर्ष आहे, असं पृथ्वीराज चव्हाण म्हणाले. आगामी अधिवेशनात सरकारला वठणीवर आणू असा इशारा चव्हाण यांनी दिला. यावेळी विरोधी विविध विरोधी पक्षांचे नेते आणि पदाधिकारी उपस्थित होते.
सोलापूर विद्यापीठाच्या वतीनं आज माजी केंद्रीय मंत्री सुशीलकुमार शिंदे यांना राज्यपाल चे विद्यासागर राव यांनी डीलिट पदवी देऊन सन्मानित केलं. शिंदे यांनी केलेल्या राजकीय आणि सामाजिक कामाबद्दल त्यांचा हा गौरव करण्यात आला. शिक्षणाची ज्ञानगंगा समाजातल्या तळागाळापर्यंत पोहोचवण्यासाठी विद्यापीठ हे महत्त्वाचं माध्यम आहे. त्यामुळे आधुनिक शिक्षणासाठी प्रत्येक जिल्ह्यात एक विद्यापीठ असणं गरजेचं आहे, असं मत सुशीलकुमार शिंदे यांनी व्यक्त केलं. विद्यापीठांनी डिजिटल प्रणाली आत्मसात करून ग्लोबल शिक्षण आत्मसात करावं असं आवाहन त्यांनी केलं. या समारंभाला सोलापूर विद्यापीठाचे कुलगुरू एन एन मालदार, सहकार मंत्री सुभाष देशमुख तसंच सोलापूरचे पालकमंत्री विजयकुमार देशमुख उपस्थित होते. राज्य सरकारनं नंदुरबार जिल्ह्यातल्या दुर्गम आदिवासी भागात येत्या तीस एप्रिलला महाआरोग्य शिबिर आयोजित केलं आहे, अशी माहिती वैद्यकीय शिक्षण मंत्री गिरीश महाजन यांनी दिली. मुंबईत आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. नंदुरबार इथलं एकही रुग्णालय अद्याप राजीव गांधी योजनेशी जोडलं गेलेलं नाही, त्यामुळे तिथल्या नागरिकांना आरोग्य सुविधा मिळाव्यात यासाठी नंदुरबारची निवड केली आहे, असं ते म्हणाले. नेत्र, हृदय, मेंदूचे विकार, बालरोग, त्वचारोग, मनोविकार, श्वसन विकार, ग्रंथींचे विकार, कर्करोग अशा आजारांवर या शिबिरात शस्त्रक्रिया आणि उपचार केले जातील. हे महाआरोग्य शिबिर जागतिक विक्रम ठरू शकेल असा विश्वास महाजन यांनी व्यक्त केला. जळगाव इथं वैद्यकीय, दंतवैद्यक, आयुर्वेद, होमिओपॅथी आणि भौतिकोपचार महाविद्यालय स्थापन करून एक मेडिकल हब तयार केला जाईल, असं महाजन म्हणाले. वीज वितरण कंपनीचे काही कर्मचारी विजेसंदर्भातली कामं अन्य व्यक्तींना पैसे देऊन करून घेतात हे निदर्शनाला आलं आहे. त्यामुळे यापुढे विजेच्या खांबावर काम करताना अशा व्यक्तींचा मृत्यू झाला तर वीज वितरण कंपनीच्या संबंधित अधिकारी आणि कर्मचाऱ्यांविरोधात मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात येईल, अशी माहिती ऊर्जामंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिली. बुलडाण्यात वीज वितरण कंपनीच्या केव्ही उपकेंद्राचा भूमिपूजन समारंभ तसंच एका उपकेंद्राचं लोकार्पण बावनकुळे यांच्या हस्ते काल झालं. त्यानंतर घेतलेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते. ज्या कर्मचाऱ्यांना काम करणं शक्य नाही त्यांच्या पाल्यांना सेवेत घेणार असल्याचं त्यांनी सांगितलं. ग्राहकांच्या तक्रारींचं निवारण करण्यासाठी जिल्ह्या जिल्ह्यात जनता दरबार भरवले जात असून तक्रारी संदर्भात दोषी आढळणाऱ्या अधिकाऱ्यांवर कारवाई केल्याचं बावनकुळे यांनी सांगितलं. इंग्लंडमध्ये एक जूनपासून सुरू होणाऱ्या चॅम्पियन्स चषक क्रिकेट स्पर्धेत भारतीय संघाच्या सहभागाबाबत प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे. या स्पर्धेत सहभागी होणाऱ्या आठ देशांपैकी भारत वगळता उर्वरित सात देशांनी आपले संघ जाहीर केले आहेत. मात्र संघ जाहीर करण्याच्या कालच्या शेवटच्या दिवशी देखील बीसीसीआयनं भारतीय संघाची निवड जाहीर केली नाही. आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेत महत्त्वाचा सदस्य असलेल्या बीसीसीआयनं त्यांचा महसुलाचा वाटा कमी करण्याच्या प्रयत्नांच्या पार्श्वभूमीवर या स्पर्धेतून बाहेर पडण्याचा इशारा यापूर्वीच दिला आहे. मात्र अद्याप टोकाचं पाऊल उचलण्याचा बीसीसीआयचा विचार नाही असं सांगितलं जातंय. संघाची निवड झाली नसली तरी आयसीसीच्या नियमावलीनुसार काही विशिष्ट परिस्थितीत संघ उशिरा जाहीर करण्याची मुभा देण्यात आली आहे. चीनमध्ये वुहान इथं सुरू असलेल्या आशियाई अजिंक्यपद बॅडमिंटन स्पर्धेत सायना नेहवालचं आव्हान पहिल्याच फेरीत संपुष्टात आलं आहे. सातव्या मानांकित सायनाला जपानच्या बिगर मानांकित सायका सारोनं एकोणीस एकवीस, एकवीस सोळा, एकवीस अठरा असं चुरशीच्या झुंजीत हरवलं. मिश्र दुहेरीतही सिक्की रेड्डी आणि प्रणव चोपडा या जोडीचा पहिल्याच फेरीत पराभव झाला. मात्र ऑलिम्पिक रौप्य पदक विजेत्या पी व्ही सिंधूनं आपली आगेकूच पुढे सुरू ठेवली आहे. इंडोनेशियाच्या खेळाडूला एकवीस अठरा, एकवीस अठरा असं दोन गेममध्ये सहज नमवत तिनं उपउपांत्यपूर्व फेरीत प्रवेश केला आहे. हवामान. येत्या चोवीस तासात संपूर्ण राज्यातलं हवामान प्रामुख्यानं कोरडं राहील असा अंदाज हवामानशास्त्र विभागानं वर्तवला आहे. शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. दिल्लीच्या तीन महानगरपालिका निवडणुकांच्या मतमोजणीत भाजपची विजयी घोडदौड, आपला मोठा हादरा तर काँग्रेसचा धुव्वा. दिल्लीकरांनी दाखवलेल्या विश्वासाबद्दल भाजपकडून जनतेचे आभार, तर काँग्रेसच्या अजय माकन आणि आपच्या अलका लांबा यांचा राजीनामा. नकारात्मक राजकारणाला पाठिंबा मिळत नाही हे आज दिल्लीच्या जनतेनं दाखवून दिलं, अमित शहा यांचा विरोधकांना टोला. पिंपरी चिंचवड इथं आजपासून भाजपच्या राज्य कार्यकारिणीची दोन दिवसीय बैठक. मुंबई शेअर बाजार आणि निफ्टी निर्देशांक विक्रमी पातळीवर, निर्देशांकात लक्षणीय वाढ. श्रीलंकेचे पंतप्रधान रनिल विक्रमसिंघे पाच दिवसांच्या भारत दौऱ्यावर, उभय देशांमध्ये आर्थिक सहकार्य विषयक सामंजस्य करार. गोंदियाच्या राष्ट्रीय उड्डाण प्रशिक्षण संस्थेचं विमान वैनगंगा नदीत कोसळून झालेल्या अपघातात दोन जण ठार. आणि चीनमध्ये सुरू असलेल्या आशियाई अजिंक्यपद बॅडमिंटन स्पर्धेत पहिल्याच फेरीत सायना नेहवालचा धक्कादायक पराभव, पी व्ही सिंधूचं आव्हान कायम. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी पाच वाजता सह्याद्री वाहिनीवर.